पारंपरिक शेतीला फाटा द्या, या गुप्त पिकातून कमवा एकरी 5 ते 10 लाख रुपये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र सखाराम राठोड आणि तुम्ही पाहत आहात आपल्या हक्काचे युट्यूब चॅनल Shivam Krushi Tech. कृषी मित्रांनो, आज आपण असं एक अनोखा पीक पाहणार आहोत जे की आपल्याला एकरी पारंपरिक पिकापेक्षा अधिक उत्पादन देऊ शकते. आज आपण त्या पिकाविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन परवडत नाहीये, वर्षभर कष्ट करून हातात काहीच उरत नाहीये, मग आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्याला कलाटणी देऊ शकतो. आज मी तुम्हाला अशा एका पिकाविषयी माहिती सांगणार आहे ज्याची लागवड करून शेतकरी एका एकरात 5 ते 10 लाख रुपयापर्यंत चक्क कमाई करू शकतो. नेमकं हे पीक कोणतं आणि याचे मार्केटमध्ये एवढी हवा का आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि Shivam Krushi Tech या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून माझे जे बी नवीन व्हिडिओ पब्लिश होतील त्याचे नोटिफिकेशन सगळ्याच्या आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही सगळ्याच्या आधी माझे व्हिडिओ पाहाल. चला तर जरा वेळ वाया न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी मी तुम्हाला एक महत्त्वाची माहिती सांगू इच्छितो की जे शेतमालाचे भाव आहे हे मार्केटच्या हिशोबाने कमी जास्त होऊ शकतात आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय चुकीची कोणतीही कमेंट करायची नाही. अर्धवट माहिती घेतल्याच्या नंतर तुम्हाला काही समजत नाही, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहूया. चला तर सविस्तर माहितीकडे वळूया. मंडळी, आपल्या मराठवाडा आणि विदर्भामध्ये वर्षानुवर्ष एकच एक पीक किंवा पारंपरिक पीक घेतले असल्यामुळे तीच ती पीक घेतोय, कधी पाऊस दगा देतोय तर कधी बाजारभाव पडतात. पण हुशार शेतकरी आता पारंपरिक शेतीला फाटा देऊन हाय व्हॅल्यूम पिकाकडे वळाला आहे. आज आपण अशाच एका पिकाची माहिती घेणार आहोत ज्याचं नाव आहे काळी हळद, black turmeric. नेमकं हे पीक का निवडावे? मित्रांनो, पिवळी हळद तर सगळ्यांनाच माहित आहे, पण काळी हळद ही शेतकऱ्यांसाठी एक गुप्त खजिना आहे. याचे तीन मुख्य कारण आहेत. जबरदस्त औषधी गुणधर्म, ही हळद औषधामध्ये आणि सौंदर्य प्रसाधनामध्ये वापरली जाते. नंबर 2, दुर्मिळता, ही बाजारात सहजासहजी मिळत नाही, त्यामुळे मागणी प्रचंड आहे. नंबर 3, विक्रमी भाव. जिथे साधी हळद 5-6 हजार रुपये क्विंटल विकली जाते, तिथे काळी हळद वल्या स्वरूपामध्ये 200 ते 500 रुपये प्रति किलो याप्रमाणे विकली जाते आणि सुकलेली असेल तर हजारो रुपये किलो याप्रमाणे विकली जाते. आता आपण पाहूया अर्थकारण, नफा किती उरतो. आता वळूया गणिताकडे. जर तुम्ही एका एकरात काळी हळद लावली तर साधारणपणे 10 ते 12 क्विंटल बियाणे लागते. सरासरी उत्पादन एका एकरातून साधारणपणे 10 ते 15 टन ओले काळी हळद निघू शकते. जर आपण कमीत कमी 50 ते 100 रुपये प्रति किलो जर ओली हळदीचे भाव पकडले तरीही, जे की खूप कमी आहे, तरी एकरी 5 लाख रुपये किंवा त्याच्या पुढे याचा उत्पादन सहज होऊ शकते. आणि जर तुम्ही ती वाळवून किंवा पावडर बनवून विकली तर हा नफा दुप्पट तिप्पट होऊ शकतो. लागवड आणि काळजी. याची लागवड जून जुलै महिन्यामध्ये केली जाते. याला पाणी खूप कमी लागते आणि रानडुकराचा म्हणजे जंगली प्राण्यापासून याला कुठलाही त्रास नाहीये, कारण कडू चवीमुळे प्राणी याला तोंडच लावत नाही. फक्त बियाणे खात्रीशीर ठिकाणावरून घेणे गरजेचे आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न राहतो, विक्री कुठे करायची? कृषी मित्रांनो, पिकवायला तर पिकविता येते, पण हे मेडिसिन प्लांट म्हणजे औषधी वनस्पती विकणं हे शेतकऱ्यांसाठी खूप अवघड जाते. त्यासाठी नेमकं आता विक्री कुठे करायची त्या संदर्भात आपण सविस्तर माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, हे पीक लावण्याआधी एक गोष्ट लक्षात ठेवा की विकणार कुठे हे आधीच ठरवा, मगच पिकवा. तुम्ही आयुर्वेदिक कंपन्यांशी करार करू शकता, सोशल मीडियावरून थेट विक्री करू शकता किंवा प्रदर्शन भरून ग्राहकापर्यंत पोहोचू शकता. योग्य मार्केटिंग केल्यास हे पीक तुम्हाला लखपती केल्याशिवाय सोडणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, पारंपरिक पिकाबरोबरच थोडं प्रायोगिक तत्वावर 10 ते 20 गुंठ्यावर अशा पिकाचा प्रयोग नक्कीच करून पहा. धोका पत्करल्याशिवाय प्रगती होत नाही. तुम्हाला या पिकाबद्दल किंवा बियाण्याबद्दल अधिक माहिती हवी असल्यास खाली कमेंटमध्ये नक्की विचारा. आपल्या Shivam Krushi Tech चा एक मुख्य उद्देश आहे की शेतकऱ्याची प्रगती झाली पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवाच्या व्हॉट्सअप ग्रुपपर्यंत नक्की शेअर करा. आणि Shivam Krushi Tech युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच लेटेस्ट माहिती आपण कृषीविषयक देत असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.